गडहिंग्लज तालुक्यातील हरळी खुर्द इथल्या रवींद्र हाळे यांच्या घराचं कुलूप तोडून चोरट्यांनी अकरा तोळे सोनं लंपास केलं. भर दिवसा घडलेल्या या घटनेनं गावात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी गडहिंग्लज पोलीस अधिक तपास करतायत. हरळी खुर्दचे रवींद्र हाळे हे साखर कारखान्यात कामाला आहेत. मुलगा नोकरीनिमित्त पुण्यात वास्तव्याला आहे. मंगळवारी सकाळी रवींद्र हे आपल्या पत्नीसह शेताकडे गेले होते. त्यानंतर कारखान्यावर कामावर जाण्यासाठी रवींद्र सकाळी नऊ वाजता घराकडे आले. साडेनऊ वाजता घराला कुलूप लावून ते कामावर गेले. सायंकाळी ते पावणे सहाच्या दरम्यान कामावरून घरी आल्यानंतर दरवाजाचा कडी कोयंडा तुटलेला दिसला. घरात जाऊन पाहिलं असता बेडरूम आणि किचनमधील लोखंडी कपाटातील सोन्याचे दागिने चोरीला गेल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. त्यामध्ये पस्तीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दोन गंठण, अठरा ग्रॅम वजनाचे सोन्याचे मणी मंगळसूत्र, बारा ग्रॅम वजनाचा सोन्याचा नेकलेस, तीन ग्रॅम वजनाची सोन्याची अंगठी, दहा ग्रॅम वजनाचे सोन्याचे टॉप्स असे एकूण पाच लाख पासष्ट हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरट्यांनी लंपास केले. चोरीची माहिती मिळताच गडहिंग्लज पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन तपास सुरू केलाय. हरळी खुर्द इथं दीड महिन्यापूर्वीच घरफोडीची घटना घडली होती. त्यानंतर आता पुन्हा घरफोडीची घटना घडल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे.